क्रेडाई सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिकेमार्फत ऑटो डी सी आर सॉफ्टवेअरवरील प्रशिक्षण आणि जनजागृती सत्र यशस्वीरित्या पार पडलं.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या दूरदृष्टीपूर्ण संकल्पनेनुसार निर्मलकुमार फडकुले सभागृहात ऑटो डी सी आर सॉफ्टवेअरवरील प्रशिक्षण आणि जनजागृती सत्र यशस्वीरित्या पार पडलं. या सत्राचं आयोजन क्रेडाई सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. तर तांत्रिक मार्गदर्शन सॉफ्टेक इंजिनियर्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी केलं. या सत्रामध्ये क्रेडाई, A C C E, I I A, B A I या संस्थांचे प्रतिनिधी तसंच अधिकृत अभियंते, आर्किटेक्ट्स आणि ड्राफ्ट्समन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सॉफ्टवेअरचं थेट प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं, ज्यात सविस्तरपणे त्याची कार्यपद्धती, उपयोग आणि फायदे स्पष्ट करण्यात आले. यावेळी नगररचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर, उपअभियंता नीलकंठ मठपती, क्रेडाई अध्यक्ष अभिनव साळुंखे, सुनील फुरडे, शशिकांत जिद्दीमनी, कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचे अध्यक्ष भगवान जाधव, बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष संतोष कलगुटगी, आर्किटेक्ट असोसिएशनचे महेश पाटील, संतोष सुरवसे, आनंद पाटील, अभय सुराणा, राजेंद्र कासवा, दत्ता मुळे, अशोक गांधी, युवराज चिंबळकर, संतोष बायस, वैभव होमकर, समीर गांधी, प्रियदर्शन शहा, प्रथमेश गांधी यांच्यासह महापालिका नगररचना विभागाचे अधिकारी उपस्थित होते.